लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालयामध्ये राज्यस्तरीय परिसंवादाचे आयोजन. पश्चिम विभागीय औषधी वनस्पतीसह सुविधा केंद्र, राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळ, आयुष मंत्रालय, भारत सरकार, वनस्पतीशास्त्र विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, भारती विद्यापीठाचे लोकनेते मोहनराव कदम कृषी व उद्यान विद्या महाविद्यालय कडेगाव, भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय आयुर्वेद महाविद्यालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने औषधी वनस्पती लागवड, संवर्धन, उपयुक्तता आणि विपणन या विषयावर राज्यस्तरीय चर्चासत्राचं आयोजन 24 आणि 25 जानेवारी रोजी भारती विद्यापीठ लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय हिंगणगाव कडेगाव इथं करण्यात आले असून सदर चर्चासत्रामध्ये औषधी वनस्पती व सुगंधी वनस्पती लागवड तंत्रज्ञान संबंधित विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या राज्यस्तरीय परिसंवादाचं उद्घाटन माननीय डॉक्टर शंकर दंडीन, माजी कुलगुरू, बागलकोट उद्यान विद्या विद्यापीठ कर्नाटक, भारती विद्यापीठाच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर अस्मिताताई जगताप, भारती विद्यापीठाचे सहकार्यवाह प्राचार्य डॉक्टर के. डी. जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. यामध्ये डॉक्टर प्राध्यापक दिगंबर मोकाट, मुख्य अन्वेषक तथा विभागीय संचालक, पश्चिम विभागीय औषधी वनस्पतीसह सुविधा केंद्र, राष्ट्रीय औषधी वनस्पती मंडळ, आयुष मंत्रालय, भारत सरकार, डॉक्टर मंदार अक्कलकोटकर, सहयोगी प्राध्यापक, टिळक आयुर्वेदिक महाविद्यालय पुणे, डॉक्टर शंकर दंडीन, माजी कुलगुरू, उद्यानविद्या विद्यापीठ बागलकोट हे औषधी वनस्पती आणि सुगंधी वनस्पती यांची संवर्धन धोरण, डॉक्टर नाईक, प्रमुख वरिष्ठ शास्त्रज्ञ, Agarkar research institute Pune, doctor Vishnu Garande, विभागीय कृषी संशोधन केंद्र गणेशखिंड पुणे इत्यादींच्या मार्गदर्शन शुक्रवार दिनांक 24 जानेवारी रोजी होणार आहे. या राज्यस्तरीय परिसंवादामध्ये क्युबा हवाना येथून प्रोटीन प्लांट संशोधन केंद्राच्या संचालक इंजिनियर अदिता ऑनलाईन मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर डॉक्टर प्रमोद कांबळे, केंद्रीय विश्वविद्यालय राजस्थान अजमेर यांचं मार्गदर्शन औषधी वनस्पतीची सेंद्रिय शेती विषयावरती मार्गदर्शन होणार असून डॉक्टर दंडीन, माजी कुलगुरू, उद्यानविद्या विद्यापीठ बागलकोट व डॉक्टर अशोक वाली यांचे देखील संदर्भीय विषयावरती मार्गदर्शन शनिवार दिनांक 25 रोजी नियोजित आहे. तसेच औषधी आणि सुगंधी वनस्पतींचे कमीत कमी किमतीत प्रक्रिया तंत्रज्ञान, सेंद्रिय पद्धतीनं औषधी वनस्पतीची लागवड, वनभाज्यांची लागवड, औषधी वनस्पतींची लागवड आणि विपणन, चंदन शेती, तुती एक औषधी वनस्पती यावर क्युबा सरकारचे सल्लागार तथा प्राचार्य डॉक्टर ए. डी. जाधव, लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय मार्गदर्शन करणार आहेत. याचा लाभ परिसरातील शेतकरी बांधवांनी घ्यावा असं आवाहन त्यांनी केलंय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.